जयंत सार्वजनिक वाचनालयात जीवन विद्या मिशनचे ग्रंथभेट. सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कराड येथे होणाऱ्या कार्यक्रमास कासेगावकरांनी आवर्जून उपस्थित राहावे. प्राचार्य आर एस चोपडे सर. कासेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथील जयंत सार्वजनिक वाचनालय कासेगाव या वाचनालयास सांगली अर्बन बँकेचे माजी व्हाईस चेअरमन व विद्यमान संचालक एच वाय पाटील यांच्या वतीने सद्गुरू श्री वामनराव पै लिखित जीवनविद्या मिशनच्या ग्रंथाचे तीन संच भेट म्हणून देण्यात आले. जीवनविद्या मिशन शाखा सांगलीचे अध्यक्ष व महाराणी देवी अहिल्याबाई होळकर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य आर एस चोपडे यांनी सदरचे ग्रंथ वाचनालयात सुपूर्द केले. यावेळी कासेगावचे युवा नेते, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष देवराज दादा पाटील अध्यक्षस्थानी होते. या कार्यक्रमाप्रसंगी सद्गुरू श्री वामनराव पै यांच्या जन्मशताब्दीनिमित्त कराड येथील छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमवर सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता आयोजित केलेल्या आनंदाचे देणे या व्याख्यानाच्या कार्यक्रमाचे नियंत्रण ही जीवनविद्या मिशन सांगली शाखा यांच्याकडून देण्यात आले. यावेळी जयंत वाचनालयाचे संस्थापक अध्यक्ष सचिन पाटील, विद्यमान अध्यक्ष शंकरराव गावडे, किरण पाटील, सुभाष अडके, प्रभाकर पाटील, विलासराव पाटील, कासेगावच्या सरपंच सौ कल्पना गावडे यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी प्राचार्य आर एस चोपडे सर यांचे जीवनविद्या मिशनच्या ज्ञानावर आधारित प्रबोधन पार पडले. यावेळी त्यांनी कासेगावकरांना कराड येथील कार्यक्रमाचे निमंत्रण दिले. यावेळी एच वाय पाटील यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सचिन पाटील यांनी केले, तर सूत्रसंचलन कृष्णा मंडले यांनी केले. कार्यक्रमात जीवनविद्या मिशनचे शंकरराव बंगी, डॉक्टर संदीप साळी, सुधाकर पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
आमचा जो संकल्प आहे तो संकल्प लवकरच दहा हजार पुस्तकापर्यंत नेण्याचा आहे आणि त्यासाठी तुमच्यासारखे दाते, त्याचबरोबर आमचे गावकरी सातत्यानं आम्हाला मदत करत असतात, सहकार्य करत असतात. आमच्या गावचे असंख्य असे सभासद आहेत. त्याचबरोबर आमच्या पंचक्रोशीमध्ये काळवाडी असेल किंवा येवलेवाडी असेल, धोत्रेवाडी असेल, परिसरातील वाचक देखील आमच्या वाचनालयाचे आजीव सभासद आहेत, वाचक सभासद आहेत. मगाशी सांगितल्याप्रमाणे सरांनी तुम्हाला की
हा विचार आपण जर दिला तर याला एक वळण वेगळं चांगलं लागू शकेल. असलेली असलेल्या विचारांचं जे काही तयार झालेलं त्याचं मन आहे ना, ते सुद्धा बदलायला मदत होईल. आणि म्हणून त्यांनी दुहेरी असा का आता हे चालू केलेलं आहे. एक विद्यार्थ्यांना सुद्धा चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करून त्यांना पुढे आणायचं, त्यांना सामर्थ्यशाली बनवायचं. कारण निसर्गाने काय केलंय की आपल्याला देतानाच हे जीवन असं दिलंय. खरं म्हणजे सद्गुरू वामनराव पैनी ह्या दोन गोष्टीकडे जास्त लक्ष दिलं. त्यांनी देवाच्या संकल्पना सगळ्यात महत्वाच्या पद्धतीने लोकांना सांगितल्या की देव हा तर सगळ्या समाजाचा हे झाला, तर देव म्हणजे नेमका काय आणि देव कुठं असतो?
मग त्याच्यासाठी अंधश्रद्धेत पडलेली माणसं आहेत. तुम्ही जर आमच्या भागामध्ये जर बघितलं ना, इकडे सगळे दुष्काळी भाग जर बघितला ना, सगळी अंधश्रद्धा, जत्रा, यात्रा, नवस, सायास, सगळीकडे जाणं, त्यांना नवस करणं, हे बोलणं, बोकडं कापणं, हे करणं, हे सगळं आहेच पसरलेलं आहे. तुम्हाला सांगतो, आता साईबाबा इकडं तिकडं जायचं, केवढं मोठं एक किलो दिलं, दोन किलो दिलं, ह्या अंधश्रद्धेत माणसं लुटली जात आहे. नेमकं कुणाला कुणाची पूजा करायची, कोणत्या गोष्टीसाठी आपण हे करायचं हे माहीतच नसेल, त्यातनं होणार आहे काय, जे काही घडणार नाही त्याच्यासाठी हजारो माणसं लाखो रुपयांचं पैसे, लाखो रुपयांचं उधळपट्टी करून शेवटी आहे तिथं कर्जबाजारी होतात आणि आयुष्य संपवतात. तुम्हाला सांगतो, हा प्रचार सगळीकडे तुमच्यासमोर या ह्याच्यामध्ये आहे, ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे. यातनं हा समाज जर सोडवायचा असेल, यातनं जर ही समाजाला जर दिशा द्यायची असेल तर दिशा देणारा दिशादर्शक चांगला लागतो. तुम्हाला माहित आहे, या गावाला सुद्धा चांगलं चांगलं नेतृत्व मिळालं. राजाराम बापूच्या रूपानं एक चांगलं नेतृत्व मिळालं, जयंत पाटलांच्या रूपाने ते नेतृत्व मिळालं. आज इथं देवराज दादा तुमचे युवा नेते आहेत. म्हणजे ही वाटचाल जी आहे ना, ही वाटचाल महत्वाची असते. दिशा देणारा.